नमस्कार मित्रांनो, असं म्हणतात की जेव्हा सगळं संपायला आलेलं असतं तेव्हाच आपल्या खऱ्या आयुष्याची सुरुवात होत असते. जसं की एखाद्या गोष्टीचा शेवट होतो तेव्हाच एका नव्या घटनेची सुरुवात होत असते. मित्रांनो, असाच एक व्हिडिओ आपण आता पाहणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय की एका गरुडाने एक साप त्याच्या पायामध्ये अगदी घट्ट पकडून ठेवलेला आहे. अगदी थोडंसुद्धा त्या सापाला हालचाल करता येत नाही. त्यामुळे गरुड अगदी आपल्याला शिकार मिळाली आहे या आनंदात उभा आहे. परंतु त्याचा हा आनंद फार काळ मित्रांनो टिकला नाही. याचं कारण म्हणजे सापाने अगदी शांतपणे विचार करून जरी आपलं त्यानं तोंड धरलेलं असलं तरी आपली शेपटी मोकळी आहे. मग साप लगेच त्याच्या शेपटीने त्या गरुडाला विळखा टाकतो आणि थाटात उभ्या असलेल्या गरुडाला जमीनदोस्त करून आपली सुटका करून घेतो. असं म्हणतात की बाजी पलटायला वेळ लागत नाही, फक्त संधी मिळताच डाव टाकायचा असतो. हे मात्र 100% खरं आहे.